नमस्कार, Parbhani Newsमध्ये आपलं स्वागत करतो. मी दिलीप बनकर. पाहूया आजच्या ठळक घडामोडी. जिल्हा वार्षिक योजनेच्या 345 कोटीच्या विकास कामांना मान्यता. सततच्या पावसामुळे नुकसान झालेल्या पिकाचे तात्काळ पंचनामा करा, पालकमंत्री. परभणी शहरातील भूमिगत गटार योजनेच्या आणि रस्त्यासाठी निधी उपलब्ध करून देणार. परभणी जिल्हा वार्षिक योजनेअंतर्गत 2024-25 या आर्थिक वर्षात नागरिकांना मूलभूत सोयीसुविधा उपलब्ध करून देण्यासह विविध योजनांसाठी 345 कोटी रुपयाचा विकास कामांना जिल्हा नियोजन समितीच्या बैठकीत राज्याचे क्रीडा व युवक कल्याण बंदरे मंत्री तथा जिल्ह्याचे पालकमंत्री संजय बनसोडे यांच्या अध्यक्षतेखाली शनिवारी दिनांक 3 ऑगस्ट रोजी झालेल्या बैठकीत मान्यता देण्यात आली. येथील जिल्हाधिकारी कार्यालयातील नियोजन समितीच्या सभागृहात पालकमंत्री बनसोडे यांच्या अध्यक्षतेखाली जिल्हा नियोजन समिती बैठकीचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी खासदार संजय जाधव, आमदार राजेश विटेकर, सुरेश वरपुडकर, डॉक्टर राहुल पाटील, रत्नाकर गुटे, जिल्हाधिकारी रघुनाथ गावडे, पोलीस अधीक्षक रवींद्रसिंह परदेशी, मुख्य कार्यकारी अधिकारी रश्मी खांडेकर, मनपा आयुक्त तृप्ती सांडभोर, अप्पर जिल्हाधिकारी डॉक्टर प्रताप काळे, अतिरिक्त मुख्य कार्यकारी अधिकारी अजिंक्य पवार, निवासी उपजिल्हाधिकारी मनपा आयुक्त तृप्ती सांडभोर, अपर जिल्हाधिकारी डॉक्टर प्रताप काळे, अतिरिक्त मुख्य कार्यकारी अधिकारी अजिंक्य पवार, निवासी उपजिल्हाधिकारी अनुराधा ढालकरी यांची प्रमुख उपस्थिती होती. पालकमंत्री श्री बनसोडे यांनी जिल्ह्यातील स्थानिक गरजा लक्षात घेऊन लोकप्रतिनिधीशी समन्वय साधून विकास कामाचे प्रस्ताव सादर करावेत असेही सांगितले.
23-24चे जे राहिलेले होते पैसे त्यालासुद्धा आपण त्याला प्रदान आपण त्याला मान्यता दिलेली आहे. आणि आता 24-25ला सुद्धा आपण 345 म्हणजे पालकमंत्री म्हणून वाईट वाटतंय, प्रचंड धूळ आहे, प्रचंड अस्वच्छता आहे. त्याला काही कारण आहेत. आता मी थोड्या वेळाने आम्ही सर्व अधिकारी त्या ठिकाणी बसणार आणि जेवढे काय तात्पुरती स्वरूपामध्ये जे काही नाही, बरोबर आहे तुमचं. सर्व लोकप्रतिनिधींनी महानगरपालिकेच्या कमिशनराबद्दल त्यांच्या काम करण्याच्या पद्धतीबद्दल नाराजी व्यक्त केलेली आहे आणि नगरविकास खातं आणि राज्याचे मुख्यमंत्र्यांकडे ते खातं असल्यामुळं काही त्यांनी ठराव करा असं त्यांनी त्या ठिकाणी सांगितलं आहे. पण मी स्वतः या सगळ्या लोकप्रतिनिधीचं माझ्याकडे जे पत्र दिले आहेत खासदारांनी, आमदारांनी, इथल्या आमदारांनी सुद्धा त्यांच्यावरती कारवाई करा म्हणून मी स्वतः एक DO letter मुख्यमंत्र्यांना त्या ठिकाणी देईन आणि खरंच त्यांनी जर काही चुकीचं केलं असेल तर नक्कीच त्याच्यावरती कारवाई केली जाईल.
आणि याचबरोबर हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. शहरातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी पाहत रहा Parbhani News.